Latur ग्रामदैवत श्री सिध्देश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने महाशिवरात्रीचे औचित्य साधून फेब्रुवारी पंधरा ते दोन मार्च दरम्यान भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांची मेजवानी भाविकांसाठी उपलब्ध होणार आहे. महोत्सवाच्या सर्व तयारी अंतिम टप्प्यात आल्याची माहिती देवस्थान प्रशासनाने दिली आहे. झेंड्यांच्या काठ्यांची मिरवणूक, कीर्तन, भजनांची मालिका. रविवार दि. फेब्रुवारी पंधरा रोजी दुपारी एक वाजता मार्केट यार्ड परिसरातील गौरीशंकर मंदिर येथून पारंपरिक झेंड्यांच्या काठ्यांची मिरवणूक निघून श्री सिध्देश्वर मंदिरात समारोप होणार आहे. रात्री नऊ ते अकरा या वेळेत हभप संजय महाराज खडक उमरगेकर यांचे कीर्तन, तर अकरा ते एक दरम्यान सुरमणी बाबूराव बोरगावकर व तालमणी रामभाऊ बोरगावकर यांचे संगीत भजन होईल. सोमवार दि. सोळा रोजी वीरशैव तेली समाजातर्फे गंगेच्या पाण्याचा अभिषेक व सायंकाळी आळंदी येथील हभप माऊली महाराज कदम यांचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर ज्ञानसिंधू संदीपान महाराज हासेगावकर, गुरुवर्य पुंडलिक महाराज देहुकर, गुरुराज महाराज देगलूरकर, गोपाळण्णा महाराज वासकर यांची कीर्तनसेवा पार पडणार आहे. एक हजार एक महिलांचा रुद्राभिषेक स्पर्धा व भजनी कार्यक्रम. रविवार दि. बावीस रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत एक हजार एक महिलांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक आयोजित करण्यात आला असून महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात येणार आहेत. याच दिवशी शिवरुद्र स्वामी यांचे संगीत भजन होईल. पुढील दिवसांत संतोष थोरात, डॉक्टर दत्ताराजे यांचे भजन कार्यक्रम पार पडणार आहेत. कृषी, पशु, पक्षी व कुस्ती स्पर्धांचे आयोजन. दि. सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. पशु पक्षी प्रदर्शन, उत्कृष्ट पशु, अश्व व श्वान निवड स्पर्धा तसेच कुस्ती स्पर्धांचा फडही रंगणार आहे. निवड झालेल्या पशूंना लातूर बाजार समितीच्या वतीने चांदीचा रथ व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. महापूजा, दुग्धाभिषेक व भव्य समारोप. महाशिवरात्री दिनी गवळी समाजातर्फे दुग्धाभिषेकानंतर दर्शन सोहळ्यास प्रारंभ होईल. सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते महापूजा व झेंडावंदन होऊन यात्रा महोत्सवाचा शुभारंभ होईल. दोन मार्च रोजी उपविभागीय अधिकारी रोहिणी नवे यांच्या उपस्थितीत आतषबाजीने समारोप होणार असून पंढरपूर येथील हभप माधव महाराज शिवणीकर यांचे काल्याचे कीर्तन, श्रींची मिरवणूक, दहीहंडी व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर व थेट दर्शन सुविधा. महाशिवरात्री दिवशी डॉक्टर भालचंद्र ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रक्तदान करणाऱ्या दात्यास थेट दर्शनाची सुविधा देण्यात येणार असल्याने अधिकाधिक भाविकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात आले आहे. यात्रा महोत्सवात लातूरसह परजिल्हा व परराज्यातील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन प्रशासक सचिन जांबूतकर व विश्वस्त मंडळाने केले आहे. महोत्सवानिमित्त आनंद मेळा, विविध खाद्यपदार्थ व साहित्यांचे स्टॉलही देवस्थान परिसरात उभारण्यात येणार आहेत.
The bell icon. Never miss an update.